सर्वांना सर्वांना क्रांतिकारी जय भीम करते आणि एक रमाई गीत सादर करते. नवकोटी लेकरांची माये पाहिली, नवकोटी लेकरांची माये पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नवकोटी लेकरांची माये पाहिली, नवकोटी लेकरांची माये पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. साहेब परदेसी रमा उपवासी, संसाराचा भार सिरी दर दिवसी, वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नवकोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. कष्टान बाई तिनं नटविला संसार, विकुनिया गौऱ्या लावी हात भार, तिच्या ठाई संसाराची गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकवले साहेबाला केली इच्छा पूर्ती, कधी न मुखावर तिच्या हाय पाहिली, कधी न मुखावर तिच्या हाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नवकोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. आभाळाचा पदर आभाळाची छाया, आहे जगात आसी रमाईची माया, असी न कुणाची कधी माय पाहिली, असी न कधी कुणाची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. धन्यवाद.
धन्यवाद. खूप खूप छान आवाजामध्ये, एकदम कोकिळेसारख्या आवाजामध्ये वहिनीनं गाणं गायलेलं आहे. खूप छान, बरं वाटलं, खूप आनंद झाला. अं, तर वेळेच्या अभावी, थोडस वेळेच्या अभावी अं, जास्त कोणाला वेळ म्हणजे संधी न देता महत्वाच्या प्रवक्त्याकडे वळूया, कारण अं, तेवढ्या मोठ्या निमंत्रण पत्रिकेमध्ये मुख्य प्रवक्ता.